हे रोप आणून ठेवलेत भाऊजी, रोप सुद्धा लावीना झालेत. काय करा भाऊजीला, भाऊजी कुशच काम करीनात झालेत बाई. वैतागले बाई मी सांगून. आले बाई, कुठे गेलते काय नाही दळपत?
हा आलो. ते खाल्ला गाडलं ऊस नाही का, तिकडं पाणीच पोच पोचत नव्हतं.
हा
मग ते दंड जरा क- हे घेतला, मोकळा केला ते.
हा का?
हा
टिकाऊ काय आला घेऊन आला? तुम्हाला सांगितलं मी दारात टिकाऊ आणि जाऊ नका म्हणून.
मग याच्याशिवाय काम होतं का वहिनी?
तिकडे ठेवून यायचा ना.
हा तुमचं लय
किती बारा सांगितलंय खोर टिकाऊ दारात आणायचा नाही म्हणून.
खोरं टिकाव दारात नाही आणायची, पण जिला दारात आणायची तिला कमून आणि ना तुम्ही आतापर्यंत.
म्हणजे
म्हणजे काय? अहो तुम्हाला काही कळतं की नाही वहिनी?
काय?
अहो, क- वय काय होत चाललंय आता? माझ्या लग्नाचं वय होऊन चाललंय.
अहो लग्नाचं वय कुठे आहे अजून तुमचं? काय बोलत आहात तुम्ही?
काय लग्नाचं वय नाही मग हे कामच वय आहे का माझं?
नाही अहो तुम्ही आता शिका, शेतीचं काम शिका, मग लग्न झालं फायदा येईल तुम्हाला.
काय नाही, त्या दादाला कळा ना, तिकडे जाऊन बसला इथं. भावाचं लग्न लावून द्यायचं पाटकेच तर काय नाही. तुम्हाला बी होईन एखादी जोडीदारी तुम- म्हणजे माय बायको.
हा का?
हा, मग आ तुम्ही मला मा पोरगी बघणार आहे की नाही एवढं सांगा पहिला.
भया तुम्ही पण लईच काळजी घेता हो माझी, जोडीदारीन बघा आता.
हा मग मला बी माही काय, तुम्ही बघणार आहे का नाही?
बघणार आहे ना.
कधी बघणार तुम्ही? कधी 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 का मी म्हातारे असं पिकल्यावर का दाता बिता पडल्यावर?
हा हा अहो नाही, अहो भाऊजी नाही. बरं ऐका ना, तेवढे रोप का नाही लावले तुम्ही?
रोप तुम्ही पोरगी बघणार नाही तर रोप आजपासून मी कामच करीत नसा. हम्म, गेलं, मला कामच करायचं, सगळं काम खाट्यात गेलं.
अहो अहो
नाही, जोपर्यंत पोरगी बघत नाही तोपर्यंत मी काम करणार नाही. नाही म्हणजे नाही, बंद काम.
अहो मी काय म्हणते, एवढे रोप लावले असते मग बघितली असती.
हा ते लावा नाही तर काही करा, मला नका सांगू. काम बंद, मी नाही करणार आणि मला काही घेणं देणं नाही. आणि जोपर्यंत तुम्ही पोरगी बघत नाही ना मी काहीच करणार नाही. मला जोपर्यंत लग्न, तुम्ही लग्नच लावून द्या तरच मी कामाला हात लावीन कोणत्या. असं नाही करणार. दादाला सांगा नाही तर कोणाला सांगा, मी काम करीत नसतो.
बरं माझ्या गावाकडे आहे एक पोरगी, बघू ना.
आहे
आता ती जागेवर आली ना, तुम्ही रोप लावली तरच बघ.
आहे का? नाही ते लावून टाकेन रोप. मग वहिनी मला कशाला एवढी चिडचिड करायला लावली तुम्ही?
मग आता मी तुमची मजा बघत होती थोडी.
मला माहितीये वहिनीलाच काळजी आहे जरा म्हणून. पण ते ब- बघा ना मग लवकर घ्या ना बोलून.
लईच लाजले, पोरगी बघायच्या आधीच लाजायला लागले तुम्ही तर.
नाही आता मग कसं आहे, आता बरेच दिवस झाले मी आता कवर नुसतं शेतन वावरण टिकावून खोरेन फावडे.
अहो म्हणलं शिकताय तुम्ही काम शिकताय.
हा, नाही झालं शिकून, आता फक्त संसार शिकायचा आहे, तेवढं लावून द्या लग्न.
हा ना, बर मी फोन लावून बघते.
हा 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 लावा लावा.
हा येते का काय? आपण इकडेच बोलून घेऊ मुक्कामाला तिला.
मुकामाला.
मग ते कसं आहे, तिची आई जरा म्हातारी, त्यांना कोण नाहीये, तिचे तिला वडील नाहीये.
हा
आणि आता नातेवाईक कसे असतात माहित नाही का, चांगल्याच्या घरी चांगलं नाही वागत ना कुणी.
हा हा हम्म.
त्याच्यामुळे मग ती ना, ती माझी मैत्रीण आहे, म्हणजे ती लहान होती मी मोठी.
हा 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 मुक्कामालाच.
हा मग तिला काय करते मी आता फोन लावते आणि इकडे बोलून घेते, म्हणजे भेटायला म्हणून बोलून घेते आणि मग आपण विषय काढू लग्नाचा.
हा हम्म. चालते मुक्कामाला मी बी भेटतो.
आ हा फोन लावत्या, बोल नका, बडबड करू नका.
म्हणजे घ्या मुक्कामाला बोलून.
हॅलो.
हॅलो.
अगं निशा कुठे आहे ग?
अगं घरीच आहे, बोल ना.
अगं माय काम होतं तुझ्याकडं, लई दिवस झालं.
काय ग?
तू आता तुला आठवण येत नाही का ग माझी?
येते ना, बोल ना.
किती दिवस झाले माझे लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला भेटायला सुद्धा नाही आली.
अगं नाही आले, कामच भरपूर आहेत म्हणून.
हा का?
हो.
आता आज अजून काम चालू आहे का?
नाही नाही, आत्ता बसलेली.
हा ना, एक काम कर ना मग.
काय?
हा, मी म्हणत होते की माझ्या इकडे एक दिवस मुक्कामाला आले असती, मला करमाना झालं, तुझी आठवण यायला लागली अगं.
मुक्कामाला?
अगं आठवण येते म्हणून म्हणलं.
बर बर.
मग केव्हा येते?
येते, आत्ताच निघते.
बर लगेच निघ मग आता.
हो.
मी मस्त नाही का आ- आमरसाचा सीझन चालू आहे, मस्त आंबे आणायला होते यांना भाऊजींना. अं, आमरस करते मस्त, ये.
बर बर बर.
म- मट मटण आणायचं का नाही तर?
नाही, मटण नाही खात मी, आमरसच कर.
बर बर, मग अं, मी भाऊजींना आंबे आणायला होते मस्त, आणि ये लवकर मग, तू निघ लगेच हा.
हा हा.
बर ठेवू का मग?
हा हा, ठेव.
ऐकलं का मग तुम्ही?
हा हा येणार आहे.
आ? कसे आहेत मग माझ्या मैत्रिणी?
हा आहेत. मग आ, लगेच येणार मग आता आंबे आणायला जाऊ काय?
मग आता मी काय म्हणलं, भाऊजींना आणायला होते, तुमचा भाऊ असं तुमच्या भावा सांगितलं असतं मी.
हा हा, नाही नाही मी आणतो ना आता. <laughs> आता कसं आंबे न सगळे आणतो.
लयच लाजायला लागले बाय भाऊ.
कोणते आणू आंबे?
आ आ, रसाचे आणा, रसाचे.
रसाचे आणू का?
हा.
हा चांगले आणतो.
चांगलं गोडा ना, नाही तर तिला जर आमरस नाही आवडला कॅन्सलच करीन लग्न.
हा. नाही आमरस नाही आवडलं तर मी बी नाही आवडायचं. नाही नाही मी घेऊन येतो रसाचे आंबे.
हा ना, एवढं रोपाचं बघा आपल्या.
हा. नाही आ- पहिले आंबे घेऊन येतो, तुम्ही आंबे पिळा, हा, मग मी रस लावितो ते म्हणजे झाडं लावितो, रोप लावितो.
काय? हा हा, जा पटकन आंब आंबे घेऊन या पटकन या.
हा जाऊ का? हा हा हा.
ए, काय उतावळा नवरा आहे बाई, काय धीर आहे बाई माझा, अवघड आहे रे देवा.
बायको लग्न आंबे, बायको लग्न आंबे.
ए अक्षा, काय
हा
काय
रे? काय म्हणतो?
काय नाही, जरा आंबे आणायला चाललोय.
हा.
बायको आणि लग्न.
हे काय बायको लग्न न आंबे, बायको लग्न न आंबे.
येते आहे ना.
म्हणजे
अय, तुला काय बायकोचे काय डावळे लागले काय तुला?
तसं नाही, माझ्या वहिनीने माझ्यासाठी मुलगी बघितली एक, आणि ती आज आता मुलगी बघितली म्हणजे माझ्या फिक्स आहे बायकोच आहे ना, आणि तिला खायचं आंबरस
मग
हा
म्हणून आंबे, आणि आम्ही करणार लग्न म्हणून लग्न, बायको लग्न आंबे.
हा लग्न.
आंबे.
बरं मला लय गडबडी, मला जावं लागेल टपक्यात. हा
आईला ठेकेदार डोक्यावर लागला काय हो? पहा जरा.
पडलेलं दिसतंय जरा.
हा.
आता तसं नाही, तुम्हाला माहिती आहे ना किती वर्ष झाले मी राखाडलो गेलोय, बरोबर आहे का नाही?
हा रखाडलेला आहे.
आणि मग आता होते तर होते ना, तुला तर काय, तुला तर लईच जाळ काय भाऊ.
नाही मी आहे जाळ का?
अक्षा, तुझी वहिनी तुला काय आता पोरगी दाखायची म्हणती नाही कपडे असे.
हा? ते कामावून आलो ना मी, ते ऊसाचे याने फाटले नाही का, ते दंड पाडीत होतं ना, त्याच्यामुळे झालं ते सगळं.
हा पोरगी बघायची म्हणलं जरा चांगले कपडे घाल.
नाही पहिले आंबे घेऊन येतो आणि तिला रस खायचा आहे ना, खायचा आहे प्यायचा आहे, सगळं करेन, आणि ते घरी जातो मग कपडे बिपडे बघून चेंज करायचे की नाही.
हा
हा येऊ का मी?
चांग हा
हा
काय?
जमल्यावर बोलव आम्हाला
बोला ना शंभर टक्के आज थोडी.
लग्नाला.
हा मस्त आमरस लाग, आता तिला आंबे आवडत आहेत ना, लागणार बी आमरसच ठेवणार.
हा हा, मग तू भारी आहे.
हा चालतं, येऊ का?
हा.
बायको लग्न.
आईला दवाखान्याची पाळी करू नको बरं का अक्षया.
नाही नाही अजिबात नाही.
हा
अ, मला आता कसं आहे, ते लक्षात राहिलं पाहिजे ना म्हणून चालतं.
तर बा- घाबरू वर हो.
बायको लग्न आंबे, बायको लग्न आंबे.
भाऊजीने सडके मडके नाही आंबे आणावं म्हणजे झालं, आमरसच झाला मग म्हणायचं. अवघड आहे बाई.
वैशू
अगो बाई, अगं ये ना, कशी आहे, बरी आहे का?
ना. बरे बाई, तू कशी आहे?
बस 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 बस, मी पण बरी आहे. अं, लई दिवस झाले भेटायलाच नाही आले, म्हणून म्हणलं फोन लावून.
हा ना बाई, अगं घरचे काम आणि ते त्याच्यामुळं.
आहे ना, आता बरं चाललंय ना जरा.
हा एकदम बरं आहे. तुझं?
अं, म्हातारीचं बरं आहे का तुझ्या? माझं एकदम भारी आहे.
बरं आहे. हा ते दिसतंय ग.
तुला माझ्याकडून दिसत नाही का?
<laughs> एकदम स्ट्रॉंग आहे हा.
मग अं, मग नवरा जीव लावतो बाई आपल्याला, काही काम नाही धंदा नाही, असं बसून राहायचं मस्त आपलं.
चांगली तब्येत झाली आता. हा बाई, बरं आहे बाई. रोप आणलेत का काय?
काय दोन चार भांडे. हा, अगं भाऊजींना म्हणलं लावा लावा, भाऊजी लावेनाच झाले का अगं त्याला. आणि म्हणतात पहिले बायको पहिले बायको, त्याच्यासाठी तुला फोन केलाय.
<laughs> म्हणजे बायकोन माझा फोन केला म्हणजे काय?
अगं येडे, आमच्याकडे एवढं सं स- धनदौलत आहे, एवढी संपत्ती आहे, म्हणून मी म्हणलं का दुसरे खात्यांना त्यापेक्षा तुलाच बोलवून घ्यावा, माझी भाऊजी आवडते ना तुला.
अगं पण तुला तर माहिती आहे ना माझं पहिलं असं झालेलं आहे.
अगं होऊ दे ना, तुला काय करायचं, तू कशाला पंचायती करते, मी आहे ना.
बरं बघू.
हा, अं, लय भारी दिसायला, नको टेन्शन घेऊ तू.
बरं जाऊ दे, काय चाललंय तुझं ते सांग.
एकदम भारी चाललंय. तू म्हणली ना आमरस खायचा, भाऊजी ना अशा अंगठ्यावर पळत गेलेत बाई आंबे आणायला.
भारी चाललंय. अंगठ्यावर.
हा. <laughs> मी फक्त एवढंच म्हणलं का माझ्या मैत्रिणीला आमरस खायचा आहे.
<laughs> बर.
आयो आले ग, आणले.
वहिनी आंबे ठेवतो मी आतमध्ये.
हा ना,
आंबे आणले.
ही माझी मैत्रीण. हा या ना, बसा ना भाऊजी इथं बसा.
हे भाऊजीत का?
अहो अहो, वर बसा, असं काय करता, काय झालं?
नाही म्हणलं मस्त आहे ना, काय त्रास नाही आला?
हा मस्त आहे. नाही नाही.
चांगले.
आणलेत बायको आंबे, ते आ-
आ काय?
बायको आंबे.
आंबे आणलेत.
अगं ते नाही का कुणी आलं ना पाहुणरावळे तर त्यांना असं गडबडल्यासारखं होतं.
नाही आज थोडी
हा का?
हा
की आता लग्न लग्नच होणार आहे म्हणलं बायको समोर थोडस मलाच लाज वाट राहिली.
आ, अगं ते ना पहिल्यापासून लई लाजाळू येतं, पोरी लाजत असतात पण तीच लाजत लई लाजाळू येत, काय करावं बरं?
हा ना, पण हे काय ग बायको आंबे, मला काही कळलंच नाही ते.
अगं मी तुला नाही का त्यांच्यासाठी बोलवलंय ना
हा
सोयरिकीच्या कामासाठी, त्याच्यामुळे ते तसे म्हणते, ते गडबडातात का हो बोलतानी असं होत.
हा का?
हा भोळा स्वभाव आहे ग लय, लय चांगलं, लय चांगलं,
हा भोळा स्वभाव दिसतोय ते, भोळा स्वभाव आहे म्हणून.
हा हा काय नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही.
लय चांगले आहेत स्वभावाने.
एकदा का आपलं लग्न झालं हा आपण मग मस्त दोघं मिळून वावरात जाऊ. कसं माझ्याकडे काय काय म्हणला भाऊ, वावर सगळं तू बघायचं, मग आपण दोघे मिळून वावर बघायचे, आहे का नाही?
हा
हा टेन्शन घ्यायचं नाही.
आणि हा
वावर आपण बघायचं. बर.
अगं तू टेन्शन नको घेऊ, ते तुला असेच म्हणतात वावर बघायचं. मी तुला जाऊन देत असते का वावरात कामाला?
हा
अगं पण मी अशी,
अगं पण मी जाऊन देईन का तुला? तू काय येडावणी.
तू बघते ना मी किती हायफाय राहते.
मग हा हा मग.
तसं नाही वहिनी, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
अहो भाऊजी मला सगळं माहिती आहे, राहू द्या.
हा मग
हा हा हा. दुसरं बोला.
हा मग अं, जमतंय ना. आता आंबे बी आणलेत तुमच्या आवडीचे आंबे.
काय?
आंबे.
हा, तिला आमरस आवडतो ना.
हा.
हा आणले.
बरं आता आपण आमरस करू मस्तपैकी.
हा
तू काय कर, आजचे दिवस मुक्कामाला राहा.
आणि
मग का मला, अगं नाही ग, जाते ना मी.
हा का?
स्वयंपाक कर, जेवण करून जाते मग मी.
अगं हा मग आमरस बिमरस खा, आजच्या दिवस मुक्कामी राहा, तुझा निर्णय सांग आणि मग जा.
हा
बरं ठीक आहे, म्हणती तू, राहते मग मी.
हम्म हा.
राहावं की मुक्काम, म्हणजे कसं संध्याकाळी मग गप्पा मारते ना आपल्याला झोपायच्या वेळेस.
अहो शेतावर झोपायला जाता भाऊजी तुम्ही.
काय हे?
आधी तर मुक्काम करतो ना मी.
अहो मग तिथं कोण लक्ष देईन?
अख्खं कोण नाही ऊस तोडून आजचे दिवस तरी झोपू द्या घरी.
अरे देवा.
हे असंच असतं माहिती का.
अहो दादा खवळतात तुम्हाला.
दादा काय कळलं म्हणजे लग्न झालं की म, बा- माझ्या बायको इकडे झोपायची, मी जातो तिकडे ऊसाच्या वावरात झोपायला.
आ- अहो
हे असं नाही जमायचं मला.
हे काय, मी एक काम करते, मी जाते बाई निघून.
अहो जा झालं ना. अगं
नाही नाही
नको मला आंब्याचा रस पण.
अगं ना अगं नाही ग, थांब, नको येड्यावानी करू.
नाही नको. बरं चालतंय, मी तिकडे जातो. हा तेवढं फिक्स करून घ्या, मला आवडलं बरं का. हं? बरं जाऊ दे, काय नाही बरं. आंबे पिळू का मी?
आ
ते आमरसाचे आणलेले
हा नाही मी करते ना, राहू द्या ना.
आहे का आता? मा ज्यावेळेस तुम्ही आंबे आणता मलाच पिळायला लावता, कारण माझ्या हातचं आमरस चांगलं होतं तुम्हाला माहिती आहे.
अं, हा ना. बर काय?
मग यांना बी नको शिरायला, आणि माझा हातचं खाऊन बघा आमरस.
चांगला करीन का बाई हा गोड?
आ, जा करा करा हा पिळा.
हा हा.
आंबे पिळून येते.
हा अगं तू एवढं काय बाय टेन्शन घेतलंय, येडी का ग? स्वभाव भोळा आहे थोडासा त्यांचा.
अगं भोळा ते कसं करू राहिलेत बघ ना, तुझा धीर कसा करतोय.
कसं? अरे बोलके आहेत थोडेसे.
असं असतं का कुठं?
घे.
मग बाहेरचे माणसं आल्यावर पण नीट बोलायचं ना.
बघ मी काय म्हण मी काय म्हणते, बाहेरची पोरगी असती तर तिने समजून घेतलं असतं. तू माझी मैत्रीण आहे, तू समजून घ्याय ना मला, बाहेरच्या पोरी काय समजून घेणार सांग बरं.
मी घेते बाई. अगं घेते मी समजून, पण हे असं नको ना.
नाही करणार तसं. आता ते लग्न होस तर तसं उतळा नवरा गुडघ्याला बाशिंग बांधतात ना, तसं झालंय अगं तुला बघून असं.
बरं ठीक आहे. हा ते पण आहे. हा. हा.
काय वहिनी, नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
अक्षय कुठे आहे?
अहो त्यांना आंबे पिळायला लावलेत.
आंबे पिळायला लावले त्याला?
अहो आमरस करायचा आहे, काही बी उगा नका सांगत जाऊ.
आमरस करायला होय?
हा त्यांना चांगला जमतो ना. हे पाहुणे आली आमच्या घरी, तवा म्हणलं आमरस करा त्यांना.
हा. नाही, तिने आम्हाला बोलवलं होतं का तो आला बी इकडे संगत.
काय आला?
हा.
आम्हाला रस्त्याला भेटला होता, ते म्हणायचा बायको आंबे बायको आंबे, तेव्हा म्हणलं काय भानगड आहे.
हा आ
वहिनी या आंबे जरा लयच कडक घेत, दाबाना पिळतच आहे नाही
हा अहो काय रे भाऊजी त्या
काय रे.
काय तर आहे आता आंबे आणायला लावले तुम्हाला, तुम्ही काय नाही घेऊन चालले
गडबड त्यांनी काय काय नाही दिलं का आम्ही, मला हेच कळालं नाही. बायकोची गडबड ना.
तुम्ही कुठे गेलते?
आता आम्ही पडायलाच गेलो की
आओ हे कैऱ्या घेताना कुठे गेलते तुम्ही?
मग हे बायकोचाच विचार होता डोक्यात.
आई देवा, काय करा मान.
हे काय झाले, आमरस अजून व्हायचंय, आमरस अजून व्हायचंय.
हा व्हायचं
तुम्ही काय म्हणले त्यांना?
काय
बायको आंबे, बायको आंबे काय म्हणले नेमके?
मग आता बायकोला खायचे तर आंबे ना, मग आम- बायकोचे आंबे.
अहो आंबे घेताना तुम्ही कुठे गेलते? कैऱ्या घेऊन आलेत.
अहो ते तसं नाही वहिनी, ते बायकोची गणगण होती डोक्यात, त्यांनी काय नाही दिले का आंबे, मला हेच कळालं नाही. मी बदलून आणतो. हा बदलून आणतो मी.
बाई काय करावा बाई, काय बाई आमरसाची चव आली त्या.
हा
बर तुमचं काय म्हणणं आहे?
होय नाही येडा का खुळा हो?
ग बसा ना, तोंड बंद करा, पाहुणे रावळे आलेत आमच्या घरी.
खुशाल ते काय रे आणल्यात.
अहो हा ते बघू आम्ही आमचं जा.
जाऊ.
गडबडीत झालं त्याच्याकडून.
हा गडबडीत झालं त्यांच्याकडून.
हा मला बोलू त्यांना गरज काय.
हा संध्याकाळी या, संध्याकाळी.
वहिनी
येऊ.
हा
मी जाऊन येतो हा.
ए,
अये फुटलं का तोंड?
आता काय सांगायचं वहिनी, चांगला झटका आणून गेलाय तो हो.
जाऊ जाऊ दे, होतंय ते. ते कसे आता.
यावा का मग?
हा या या या.
हा येऊ.
चला आपलं.
बरं ऐक ना, तू चल घरात माझ्या संग, मी दुसरं काहीतरी स्वयंपाक करते बाय तुला.
चल. भारी झालता आंब्याचा रस, एकदम गोड होता.
भारी झालता ना, आवडला ना?
हा ना बाई. हा हा, तुझ्या दिराने छान आंब्याचा रस केला
मी मी केलं स्वतः.
हाय ना?
होता. हा.
बरं बस ना मग. अं,
हा बस मस्त की तुम्हाला ना आता थोडं संध्याकाळ झालं ना, वावर फिरून आणतो आपले.
नाही बाई, आता मी निघते.
निघते का ग?
हो. अगं जाते ना, घरी पण काम आहे इथं.
नाही मग थांबा की आजचे दिवस मुक्काम थांबल्या असत्या.
नाही, मुक्कामी नको.
हा हा बरोबर म्हणतात.
काम आहे इथं घरी, ऐकत जा तू.
बर काय काम आहे असं तुला नेमकं?
अगं आता तुला सगळं घरचं सांगू का?
बरं ते जाऊन दे, मी काय म्हणते, तुझा निर्णय नाही सांगितला तू
काय? कोणता?
लग्नाचा.
मी सांगते ना परत.
परत परत कशाला? अहो काय असेल ते आजच लग्न, मी म्हणतो आजच लग्न उरकून टाकू, टेन्शन नको का परत कशाला, त्याच्या नंतरला लय अंतर राहतो.
काय? आहो थांबा. हा अगं मी सांगितलं असतं तर बरं झालं असतं निर्णय लगेच.
परत सांगते मी तुला, फोन करते.
बर तसं करते का नक्की?
वाटलंच तर परत मी येते. हो, नक्की येते.
आपण थांबले असते, आजच्या आज उरकून घेतलं असतं, दादाला इमर्जन्सी बोलून घेतलं असतं.
सांग ना बाई, जाऊ दे, मी जाते बाई.
हा
बर ये.
हा, जाऊ का? हो, बाय बर का.
हा ये, बाय.
थांबा की
अहो गप्पा की, तुम्हाला वाढवायची म्हणते तोंड बंद करा. जशी ती आली तशी तो तुमचं तोंड बंद नाही.
मग तोंड बंद नाही म्हणत, आता मी कमून तोंड बंद ठेवू, तुम्हाला माहिती आहे ना मला लग्न करायचंय.
अहो आजकालच्या पोरींना ना जास्त बोलणारे पोरं नाही आवडत.
हा मग परत मी बसलो मग गप्प बसलो म्हणते त्याला बोलताच येत नाही, मग येत काय लग्न करू
अहो मोजके शब्द बोलायला जातात भाऊजी.
काय मग की मला नाही- मला ते मला काय माहित नाही ना.
अहो आता ती म्हणजे सांगते, ती हसत हसत गेली म्हणल्यावर तिला आवडला असेल काय येडे.
मी बघितलं तोंड असं असं नाही गेले ते मी मी म्हणतो त्याला नसेल ना अं, जर नंतर सांगितलं
अहो तुम्ही नीट बघितलंच नाही. अहो आमचं घरात बोलणं झालं, येडेत का तुम्ही? तुम्हाला माहिती का?
नाही दुसरी बी बघून ठेवा, दोन्ही दगडावर हात हात ठेवले पाहिजे माहिती आहे का वहिनी, एका दगडावर हात ठेवून जमत नाही.
हा.
बरं तेवढे रोपं लावून घ्या, मी फोन करते संध्याकाळी.
हा हा चालतंय, मी लावतो रोप, लगेच फोन लावायचा.
हा हा हा, संध्याकाळी हा, आता नाही.
हा.
बाई आता कोण दुसरी बघू बाई, माझा विचारच पडलाय. हा अजून एक ती आहे ना अश्विनी, तिला फोन लावते आता संध्याकाळी.
पहिला लग्न झालं, बायकोला माती वाढायला
अरे बस झालं खांदून.
नाही एवढे सारे पाडायचे. काय झालंय? लय गडबड झाले.
कळालं आम्हाला.
काय कळालं? नाही अजून कळालं तसं काय नाही, मा अजून व्हायचंय.
हा
तुम्ही एवढ्या लवकर आले मला लगेच.
लग्न लग्न
लग्न
अहो तेच ना व्हायचंय माझं अजून.
व्हायचं.
हा ती पोरगी बघितली वहिनींनी, आमचं आता फिक्सच आहे, त्याच्यामुळे आता थोडं काम करून घेतो मी.
हा याला माहीतच नाही काही नाही.
ती हा हा काल आलेली तीच ना?
हा
हा ती जाडी
निशा निशा.
हा माझ्या बायकोला जाडी म्हणतो काय मग
तुम्ही बायको.
अरे अक्षा, त्या निशाचं कालच त्या पिंट्याबरोबर लग्न झालंय.
काय
हा आम्ही
हा
ती बाय बरोबर करणार होती ना?
आम्ही जेवून आलो कालच,
दोघं संगत गेलतो जेवायला.
त्याच्यामुळे तुला सांगायला आलो.
या वहिनीने ना मला चुनाच लावलाय. मला म्हणलं तुला लग्न लावून लावून देतो, आणि ती तिथं दुसरीकडेच लग्न लावून दिलं. वहिनीमुळे झालं असं. वहिनीकडे जाऊन बघतोच मी, गेला काम काढत तिकडे.
गेला आता.
म्हणजे वहिनीने मला फसवलं. सांगते सांगते म्हणले, नंतर आणखी तिकडे दुसरीकडे लग्न केलं. वहिनी, अ वहिनी,
अयो काय झालं? काय काय पडले पडले काय लागलं काय?
कुठं लागलं माहिती का? माय काळजात लागले मला, काळजात.
कस काय बघू.
कस काय म्हणजे? ती कोणती तुमची ती मैत्रीण होती निशा, तिने तिकडे दुसरीकडे लग्न केलं माहिती का?
हा.
आणि मला म्हणे सांगते सांगते सांगते, काय कधी सांग, तुम्हाला माहित होतं ना?
नाही नाही
गपासा, तुम्हाला माहित होतं. मला मकर वावरात काम करायला लाविता तुम्ही.
नाही भाऊजी.
मला काय घेणं नाही, काम बंद, जात नसतो मी अजिबात नाही, कोणत्या कामाला हात नाही लावणार.
आ आ
मा मा लग्न करायचंच म्हणजे करायचंच आता.
तुम्हाला कोणी सांगितलं पण?
कोणी सांगा ना तुम्हाला काय करायचंय, मला बरोबर खबर येतात.
बाई मला वाटलं लागलं काहीतरी, घाबरले ना मी भाऊजी.
बंद काम, आधी पोरगी मग लग्न मग काम.
असं नाही करत्या, अहो असं नाही करू.
काय झालं अक्षय?
काय झालं म्हणजे?
काय झालं म्हणजे?
काय म्हणला तू? काय घाव झाला काय कुठं तरी?
आ हा
माझ्या काळजात घाव झालाय,
हा
माझ्या काळजात लागलंय म्हणलं.
तुम्हाला काय माहिती?
वहिनीने मला फसवलं.
असं का? तुझ्या जवानीन ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या ह्या काळजावर घातला या घाव. ह्या डायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, ह्या डायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, ह्या डायव्हरला जीव थोडा लाव.
आता कोण लावणार आहे मला जीव?
हा, आणि यांनी सांगितलं मला.
हा अरे चाठळ माणसा, साऱ्या गावात निसाला आरा करत हिंडतो, काय गरज आहे तुला?
हा, मी सांगितलं होतं.
माहित माझ्या दिरा सांग, तू परत दिसू मग.
काय गरज होती म्हणजे त्याला हात लावायचा नाही.
वहिनी, हा.
हा
माझा जोडीदार आहे तो, त्यांनी मला खरं खरं सांगितलंय. हा, मग तुम्ही फसवलं की नाही मला? मला फसवलं मग ते काय आणली, दोन दिवसात सांगते, तीन दिवसात सांगते, आता सांगते, नंतर सांगते. मी काय आणलं होतं नंतरला अंतर, तिने डायरेक्ट अंतर पाठच धरला. आता मी काय करायचं?
आ आओ आओ ऐका तुम्ही, अजून आपल्याकडे पोरी आहेत, कशाला टेन्शन घेते?
आहेत का?
ते कळा तोंडाच्या ते आपलं.
अरे जाय घरी पाय, आमचं जरा सिक्रेट आहे, पाय घरी.
लाडा गुडे लावती बरं का पोरी.
आ, नाही नाही तू पळ, वहिनी माहिती चांगली. सांगा वहिनी कुठे?
मी काय सांगत असते, असे जोडीदार नाही पाळायचे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुमचं लग्न म्हणा.
हा का?
हे हे काळ्या तोंडाचे लोक आहे ना, मोडीत असत्यात.
हा का?
मग
नाही दोस्ती कॅन्सल त्याची. मग तुम्ही आता हे तरी लग्न लावून द्या, नाही तर काम बंद, मी जात नसतो कुठं.
नाही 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 हा, मी माझी मैत्रीण आहे अश्विनी, घटस्फोट झालेला आहे तिचा.
हा, घटस्फोट झाला,
हा म्हणजे पहिलं नवरा नवरा नांदीत नाही,
चालतंय मला.
काय लई नाही, चार लेकर आहेत.
चार आहेत का?
हा
ते बी चालतंय मला.
आणि एक पोटात आहे फक्त.
नाही ते बी चालतंय मला.
चालतंय.
हा, मा मा फक्त लग्न लावून द्या.
आयो मग भाऊजी थांबा, मग फोन लावते लगेच, लगेच बोलून घेते आत्ताच्या आत्ता.
हा
हॅलो, अगं अश्विनी कुठं आहे ग? जमलं नाही ना अजून तुझं? बर, माझा दीर तयार होता लग्न करायला, येते का ग? ते बघायचं होतं तुला. अगं तू म्हणली नाही का मला पोरग बघा म्हणून? हो ये पटकन ये, घ्यायला लावू का त्यांना? नाही तर हा मग लवकर ये, लवकर ये. ठेवू का? बघा मी काय म्हणलं.
हा,
हा मग तयार आहे.
किती पहिले? चार
अरे आता एक पोटात आहे फक्त.
पाच आणि अजून सात, म्हणजे बारा डझन भर होईल.
हा लय काही नाही. हा काय
आणि काय नाही, मी कामाचा विचार करीत होतो.
बा डझन भरचा?
<laughs> नाही ते कामगार लागते ना आपल्याला, <laughs> तयार करतोय मी.
काय डझन भर नेमकं आपल्याला? हा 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 रानात रानात हा.
हा, बोलवा लवकर पटापटा, म्हणजे लवकर बोलून घ्या.
आ येते ना ती, येऊस तर तर दम खा.
<laughs>
लईच गरम खाता राव भाऊजी, हे मग आपल्याला नाही पटत.
कवर दम काढायचा. अयो, नाही दम कवर काढायचा, ते अवघडच होऊन जाते ना.
अहो भाऊजी काय करता तुम्ही नेमकं? तेव्हा का आली आली आली. हळूच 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 हळूच. कितवा महिना आहे?
आता नऊ वाजता.
हा ना, बस हळूच बस, हा हळूच बस. ते धीरच आहे माई, हळूच बस. बाई जमतय ना?
जमतय ना हे. बाकी कसं का असं ना, दिसायला भारी आहे पहिल्यापेक्षा.
अहो दमा ना, हाय हाय ना हाय ना.
जमन.
पोरं कुठे ठेवले?
हाय ते झोपलेत घरी.
हा झोपले का? बरं वाटतंय ना?
हम्म, बरं वाटतंय.
किती आहे ग?
आता नववा संपतोय उद्या.
हायला पुढच्याच महिन्यात बाप होतो काय ना मी.
संपत आहे का?
हायला अवघड झाला बा.
भाऊजी फोन बंद करा ना, पहिलं तेच झालं ना.
हा
आ, हे हे भाऊजी हे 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 काय येते?
बरं अं, दीर कुठे आहेत?
मी
त्यांच्यासोबत लग्न करायचं?
नाही आवडले?
मी काय तसं हे बाई कामून आलो आता मी.
आ, ते कामावून आलेत रानातून आत्ता.
ऊस आणि पती ऊसाच्या पाच रटाने फाटली.
तुम्हाला म्हणले होते का नाही मी कपडे चांगले घाला, ती जीनची पॅन्ट आणि ती नवी काय करायची होती आपल्याला? आ पुजायची का तिला?
नवी कुठं राहिली वहिनी? काल नाही फाटली का मधून दोन तुकडे झाले त्याचे. हाय माझ्याकडे कपडे कामाचे घालतो म्हणून.
अगं नवीन कपडे आहेत त्यांनी ते कपड्यात ठेवलेत हाय ना?
हा
आई
आ दुखला.
आयो हा मोबाईल मोबाईल कुठे?
भाऊजी गाडी बोला, बोला बोला बोला.
डॉक्टर बोलून लगेच जाऊ आपण.
नाही, आय ऐक नाही, तसं थोडंफार कळ मारते, एवढं काय नाही.
काय नाही काय नाही ना. बरं मी
मला वाटलं की लगेच बापच होते काय पाचच मिनिटात.
आ काय
नाही ते
ऐक ना वैशू,
हा बोल ना.
माझी पहिले आहे ते सांगितलं.
सांगितलं ना भाऊजी, तुम्हाला सांगितलं का नाही? चार लेकर आहेत तिला आणि पाचवं पोटात आहे.
आपण पोर आहेत का पोरी?
हा, दोन पोरं आहेत आणि दोन पोरी आहेत.
ती सांगेल ना तर.
चालतंय ना.
हे पोटात आहे ती काय माहित नाही.
नाही ते काय काय असं ना ते माझंच आहे आता. आणि दोन पोरी आहेत ना त्यांचे लग्न मी लावीन थाटा माटात.
हा
हा
बरं, जमीन किती आहे तुम्हाला?
जमीन हा
पन्नास पन्नास एकर, पन्नास एकर आहे. पंचवीस त्यांच्या वाट्याला आहे, पंचवीस आमच्या वाट्याला आहे.
हा
चालतंय ना, मी तयार आहे लग्नाला.
चालतंय
हा. आणि कसं आता चार हे म्हणजे डझनभर करायचं आणि आपलं गप राहायचं बस.
जमलं भाऊजी.
काय म्हणता?
काय
डझनभर आपले पोरं मग बाहेरून माणसं आणायचीच नाही का आम्हाला.
आ नाही
आपलेच आपली शेती, आपले माणसं, आपलंच काम. <laughs> म्हणजे
कसं करा. हा तुमचं जमतंय ना?
अयो,
दुखायला लागलं का?
हा दुखतंय
अगो, आता दिवस संपत आले.
भाऊजी, फोन करा गाडीला, ॲम्ब्युलन्सला.
फोन नाही, डायरेक्ट दवाखान्यात घेऊन जातो.
हा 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 चल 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 चल.
चला गाडी आपली आहे ना तिथं बाहेर काढू. चल चल चल.
बरं ऐका ना, मला एक विचारायचं होतं, जमतंय का?
हळू. हा हा नाही जमलंय मला, काय नाही काय, हळू चल.
जमलं तुला?
माझी लेकरू ती मी अरे लागण्याच्या आधी बाप होतोय.
आओ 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 हळूच, आओ भाऊजी, आओ हळूच हळूच,
हा दम दम हळू हळू.
तुम्ही सोडा बरं. ऐ, ऐ.
अरे नको.
मी धरू.
मी
हा चल चल,
हे
चालते चालते, सोडा तुम्ही.
इथं गाडी आहे, इथं गाडी दमनी.
अयो अयो, हात लावा भाऊजी, हात लावा, हात लावा.
लगेच नाही पडणार वहिनी दवाखान्यात गेल्यावर.
अ मला काय माहिती.
चला चला,
आई
अयो लय दुखायला लागलं भाऊजी. भाऊजी फोन लावा, फोन लावा, फोन लावा, फोन लावा लवकर. अहो फोन लावा ना, कवाची म्हणते आता देवा. भाऊजी चला लवकर. आओ आओ चला ना, लय दुखतंय.
फोन लावू का गाडीला?
हा अहो ग- गाडीला काय फोन लावता?
पण हा
आपली घरासमोर गाडी, लोकांच्या गाडीला काय बोला.
मी ग- गडबडीत विसरलो.
चला.
पण ऐका ना वहिनी, मी काय नशिबाने इतके दिवस जमत नव्हतं लग्न, पण आता लग्नाच्या आधीच बाप झालो.
हा, चला ना. हा, अयो काय? हा. आय नाचा नाचा ना नाचा.
हा? साला मैं तो बाप बन गया, साला मैं तो बाप बन गया. आता हा हा, नाही, नेतो गाडी.
थांबा, पहिले गाडीत नेऊ द्या. आय हाय ग.
हो, चल दमा दमा, काळजी नका.
अहो वडीता काय आला इथंच होईन.
आ, मग गडबड गडबड ना,
नाही, गप्प बसा. हळू हा, हळू.
हळूहळू.
आता
बाप हं, तेव्हा पप्पा आहे त्याचा, आता बाप आहे. चल टेन्शन घेऊ नका.
हा हळूच.
हा.
हा.
आई.
आई लय कळ लागली का?
आ, आ, दु- दुखला दुखला.
हा? अ, तुमचं काय आहे इथं?
अहो तिचं दुखलं.
मग तुम्ही का दुखल्या नाही करता?
हा मला नाही सवय नाही ना.
हा नाही नाही, लगेच जाऊ गाडीत.
राहू दे आता, कुठं चालू.
हे काय गाडी?
आई, गाडीत गाडीत.
नाही, मला होत नाही आता.
आ, उचलून घ्या का?
नाही नाही, हे काय इथं गाडी नको,
नको नको.
इथं गाडी आहे. थोडं राहिलं, थोडं थोडं कळ काढा.
हा आला आला आला.
आता थोडे कळ काढले, थोड्या वेळ वाय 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 वाय.
मग ह्या, अ, गाडीचा गेट उघडा ना.
हा मी मी गाडी गाडी पटके जाणार.
अच्छा हा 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 लवकर लवकर लवकर. ड्रायव्हरला सांगा गाडी काढायला पटकन. अयो गडबड करा भाऊजी भाऊजी भाऊजी, पळा पळा उसक.
हा चल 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 चल, हो गाडी काढा, गाडी काढा,
हा चल चल, लवकर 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 लवकर. आहो लवकर चला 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 दादा, लवकर लवकर दादा दादा.
लवकर चला, वेळ नाही माझ्याकडे.
आ- आहो आत घाला आत घाला आत आत घाला.
चल चल, हळू हळू हळू.
अहो चादर आहे हो त्याच्यात, बरं झालं.
हा घे घे घे.
हाय काल ठेवले चादर, माझ्या ध्यानातच नाही राहिली.
हा, आता वहिनी बसा, वहिनी बसा, हा बसा
मी बसू? अं, तिकडे चल.
बसा, लवकर पोरग घेऊन या.
या इकून.
मी बी यावं का? अरे मला यावं लागेल.
अहो बसा ना लवकर भाऊजी.
हा या का आलं. हा चला चला चला, दम काढ दम काढ.
काय येडे. चल दादा दादा दा- दम कर. अहो, ओरडू नको ओरडू नको. हे ग बाई भाऊजी काय खुशखबरी दिली. लग्न बिन पोरग बी टेन्शनच नाही.